काय म्हणताल दादा, तुम्ही परिस्थिती पाहिली?
याच्यामध्ये परिस्थिती बिकट आहे. मैदानात बसायला जागा नाही, सगळा चिखल आहे. खाण्याचे हॉटेल बंद केलेत, पाणी बंद केले आणि वेळोवेळी ते नळकांड्याच्या गाड्या, रॅपिड ऍक्शन, दंगा पथक हे दाखवल्याने काही होत नसतं, हा इशारा मी फडणवीसांना देतोय. या ठिकाणी त्यांच्या मराठा समाजाचा जो आंदोलकाचा जो या ठिकाणी ओघ वाढलाय त्याला भयभीत करून ते निघून जातील या गैरसमजामध्ये राहू नका आणि तात्काळ या ठिकाणी या आंदोलनाच्या संदर्भात चर्चा करावी, हे मैदानामध्ये बसण्यासारखी व्यवस्था करावी. मी याला आधुनिक जालियनवाला बाग असं म्हणतो, जो मराठ्यांचा कोंडमारा केलेला आहे. त्या जालियनवाला बागमध्ये गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि आधुनिक जालियनवाला बागमध्ये कोंडमारा करण्यात आलाय. पाणी नाकारलंय, सोयीसुविधा नाकारल्या, म्हणजे तुम्हाला जसं राहायचं तसं राहा, निघून जा, अशा पद्धतीचे एक धमकावण्याचा प्रयत्न आहे. तर या आंदोलकाशी वागणं योग्य नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला वाटत असेल हे फक्त आझाद मैदानात आहे. आंदोलकाच्या आणि नेतृत्वाच्या केसाला जरी धक्का लागला तरी एका सेकंदात महाराष्ट्रातले रस्ते सुद्धा पॅक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा.
आणि आता लाईट.